दुचाकीच्या धडकेमध्ये एक जण ठार तर एक जण जखमी. रस्त्याच्या बाजूला झाडाखाली सावलीत बसलेल्या दोघांना दुचाकीस्वाराने जोरदार धडक देऊन अपघात केल्याची घटना घडली. या अपघातामध्ये रस्त्याच्या बाजूला बसलेल्या बाळू तुकाराम बांबळे वयवर्ष पंचेचाळीस, राहणार बोरघर, तालुका आंबेगाव हे मयत झाले आहेत. तर त्यांच्याबरोबर असलेले सुनील भीमसेन बांबळे वयवर्ष छत्तीस हे जबर जखमी झालेत. या प्रकरणी दुचाकी चालक ओमकार नवनाथ भारमळ वय वर्ष एकवीस, राहणार फुलवडे, तालुका आंबेगाव याच्या विरोधात घोडेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद तुकाराम बांबळे यांनी घोडेगाव पोलीस ठाण्यामध्ये दिली. कोकणेवाडी बोरघर, तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत डिंबे ते बोरघर रोडच्या कडेला फिर्यादी यांचा मुलगा बाळू तुकाराम बांबळे व सुनील भीमसेन बांबळे हे रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली सावलीला बसलेले असताना डिंबे बाजूकडून बोरघर बाजूकडे जाणारे बजाज डिस्कवर चालक ओमकार नवनाथ भारमळ यांनी ट्रिपल सीट येऊन रस्त्याच्या बाजूला बसलेले बाळू तुकाराम बांबळे व सुनील भीमसेन बांबळे यांना जोरदार धडक दिली. या अपघातात सुनील भीमसेन बांबळे हे जखमी झालेले असून बाळू तुकाराम बांबळे यांचा मृत्यू झालेला आहे. दुचाकी चालक अपघाताची कोणतीही माहिती न देता पळून गेलाय. त्याच्या विरोधात घोडेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर वाजे हे पुढील तपास करत आहेत. JUNNAR TIMESसाठी तुकाराम भांगले, बोरघर, तालुका आंबेगाव.